दिनांक 21 फरवरीला आपण आदिवासी समाजातर्फे याच ठिकाणी भगवान बिरसा मुंडांचा पुतळा उभा केला होता. 7 दिवस पुतळा उभा होता आणि 27 तारखेला महानगर प्रशासनाने ही जी समाजविघातक आणि एका महान पुरुषाचं जो अवहेलना केली पुतळा उचलून, याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करतो. संपूर्ण आदिवासी समाजातर्फे निषेध व्यक्त करतो. या ठिकाणी हे आंदोलन बैठा सत्याग्रह आमचं चालू आहे आणि जोपर्यंत आमची फक्त एकच मागणी आहे की ज्या याच्याने तुम्ही पुतळा उचलला होता तोच पुतळा ससन्मान या ठिकाणी उभा करावा आणि त्यांना मानवंदना देऊन तोच पुतळा या ठिकाणी उभा करावा, एवढीच आम्हाला नगर प्रशासनाला एवढीच. समजा जर मागण्या मान्य नाही झाल्या, आमची जर पुतळा जर उभा झाला नाही तर जन आक्रोश काय होईल याची आम्ही आता तरी काही बोलत नाही. समोर येणारा काळ ठरवेल.